नमस्कार, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा सामान्य विज्ञान या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाचे द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन चाचणीची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 50 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यापूर्वीच आपण सेमी आणि इंग्रजी माध्यमासाठी इंग्लिशमधून जी काही सामान्य जनरल सायन्सचे क्वेश्चन पेपर आहे ती आपल्या चॅनलवर अपलोड केलेली, तीही आपल्याला हवी असेल आणि आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. इयत्ता आठवी सामान्य विज्ञान द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा 5 गुणांसाठी. 1. निर्वातातून ध्वनीचे प्रसारण होत नाही. 2. जर आपातन कोन 40 असेल तर सपाट आरशाशी होणारा परावर्तित कोन 40 अंश असतो. 3. प्लॅस्टिकला हवा तसा आकार देता येतो, याला आकार्यता म्हणतात. 4. सूक्ष्मजीव हे परिसंस्थेतील विघटक असतात. 5. ताऱ्याच्या संपूर्ण जीवनकाळात वापरले जाणारे इंधन हे त्याच्या घनतेवर अवलंबून असते. ब भाग 5 गुणांसाठी. 1. विसंगत घटक ओळखा. केंद्रकी, तंतुकणिका, लवके, आंतरद्रव्यजालिका. उत्तर आहे लवके. सत्य असत्य ते लिहा. क्षारांमुळे धातूची झीज होते. सत्य. एका वाक्यात उत्तरे लिहा. काचेतील घटक पदार्थ कोणते? सोडा, सिलिका. वनस्पती उत्पादक, प्राणी विघटक भक्षक. व्याख्या लिहा. कृष्णविवर. सूर्यापेक्षा अधिक वस्तुमान असलेल्या ताऱ्याचे महाराक्षसी ताऱ्यात रूपांतर होऊन महाविस्फोट होतो. आकार लहान होत गेल्याने त्यातून काहीच बाहेर पडत नाही, म्हणून त्याला कृष्णविवर असे म्हणतात. त्यानंतर क भाग, योग्य जोड्या जुळवा. मानवी स्वरयंत्र क स्वरतंतूतील कंपने, ध्वनिवर्धक ई पडद्यातील कंपने, जलतरंग ब हवेच्या स्तंभातील कंपने, नादकाटा अ धातूच्या भुजातील कंपने, सितार ई तारेतील कंपने. या पद्धतीने जोड्या लावायच्या आहेत.
त्यानंतर पुढचा प्रश्न दुसरा अ, शास्त्रीय कारणे लिहा 8 गुणांसाठी. मोठ्या धरणांमुळे परिसंस्था नष्ट होतात, कारण धरण बांधणीसाठी मोठ्या प्रमाणात जमिनीची आवश्यकता असते. धरण बांधणीमुळे मोठ्या प्रमाणात जमीन पाण्याखाली येते, त्यामुळे संबंधित भागातील जंगले व गवताळ प्रदेश नष्ट होतो. म्हणून मोठ्या धरणांमुळे परिसंस्था नष्ट होतात. 2. थर्माकोलच्या वस्तूंमध्ये ठेवलेले अन्न खाणे आरोग्यास अपायकारक असते, कारण थर्माकोलच्या वस्तूंमध्ये ठेवलेले अन्न खाल्ल्याने आरोग्यावर घातक परिणाम होतात. म्हणून थर्माकोल आरोग्यास अपायकारक आहे. 3. अतिशय कमी तापमान मोजण्यासाठी पाऱ्याच्या तापमापीऐवजी अल्कोहोल तापमापी वापरतात. उत्तर, अल्कोहोल तापमापी कमी तापमान मोजण्यासाठी वापरली जाते. -70 डिग्री सेल्सिअसपर्यंतचे तापमान यातून मोजले जाऊ शकते. म्हणून अतिशय कमी तापमान मोजण्यासाठी पाऱ्याच्या तापमापीऐवजी अल्कोहोल तापमापी वापरतात. 4. चिंचेचा लगदा वापरल्यामुळे खराब व डागाळलेले तांब्याचे भांडे चकाकू लागते. चिंच वापरल्याने तांब्याशी तिची अभिक्रिया होऊन तांब्याच्या भांड्यावरील डाग निघून जातात. म्हणून चिंचेचा लगदा वापरल्याने खराब व डागाळलेले तांब्याचे भांडे चकाकू लागते. फरक स्पष्ट करा. आम्ल व आम्लारी. 1. हायड्रोजन आयन H हा मुख्य घटक असतो. आम्लारीमध्ये हायड्रोजन OH हा मुख्य घटक असतो. आम्लाची चव आंबट असते, आम्लारीची चव कडवट असते. आम्ल सामान्यतः अधातू ऑक्साईडपासून तयार होते, तर आम्लारी सामान्यतः धातू ऑक्साईडपासून तयार होते. या पद्धतीने फरक स्पष्ट करायचा आहे 2 गुणांसाठी. त्यानंतर प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा 15 गुणांसाठी. 5 प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत. 1. लोहमार्गात विशिष्ट अंतरावर जागा सोडली जाते का? स्पष्ट करा. रेल्वेचे रूळ हे विशिष्ट अंतरावर बसवलेले असतात, त्यामुळे त्यांचे घर्षण होत नाही आणि अपघात टळतो. म्हणून लोहमार्गात विशिष्ट अंतरावर जागा सोडली जाते. पुढचा प्रश्न, प्लॅस्टिकचे गुणधर्म लिहा. 1. प्लॅस्टिक गंजत नाही, प्लॅस्टिकचे विघटन होत नाही, प्लॅस्टिकवर आर्द्रतेचा परिणाम होत नाही, प्लॅस्टिक अकार्य असल्यामुळे विविध आकाराच्या व रंगाच्या वस्तू बनवता येतात, प्लॅस्टिक वजनाने हलके असल्यामुळे वाहून नेण्यासही सोपे असते. युद्धाची कारणे.
तात्विक कारणे, राजकीय कारणे, आर्थिक कारणे, तांत्रिक कारणे, कायदेशीर कारणे और समाजशास्त्रीय कारणे. पुढचा प्रश्न आहे, मर्क्युरी तापमापीच्या रचनेची माहिती लिहा. सर्वसाधारण तापमानाला द्रवरूप असणारा पारा हा एकमेव धातू आहे. जस्त, कॅडमियम मालेतील या मूलद्रव्याला किंचित निळसर झाक असून याचा रंग चांदीसारखा पांढरा असतो. पाऱ्याची रासायनिक संज्ञा Hg आहे. याचा अणुक्रमांक 80 असून अणुभार 200.59 आहे. पुढचा प्रश्न, कॅलरी मापी आकृती काढा व वर्णन करा. कॅलरी मापीची आकृती आपण आपल्या पाठ्यपुस्तकातून पाहायची आहे. या ठिकाणी वर्णन दिले बघा. कॅलरी मापीचा उपयोग वस्तूतील उष्णता ऊर्जा मोजण्यासाठी होतो. यात एखाद्या थर्माफ्लास्क प्रमाणे आत व बाहेर अशी दोन भांडी असतात. त्यामुळे उष्णता आत किंवा बाहेर जाऊ शकत नाही. त्यामुळे कॅलरी मापीत ठेवलेल्या वस्तूंपैकी उष्ण वस्तू थंड वस्तूला उष्णता देते. त्यामुळे तापमान समान होते. प्रश्न चौथा, सविस्तर उत्तरे लिहा, 6 गुणांसाठी. 1. वाढत्या लोकसंख्येचा परिसंस्थेवर होणारा परिणाम स्पष्ट करा. उत्तर, परिसंस्थेमध्ये मानव प्राणी भक्षक या गटात मोडतो. 2. मानवाला सामान्य परिस्थितीत परिसंस्था त्याच्या गरजेपुरत्या गोष्टी पुरवू शकतात. 3. परंतु लोकसंख्या वाढीमुळे मानव गरजा भागवण्यासाठी निसर्गावर अवलंबून असतो. दुसरं, ताऱ्याची स्थिरता कशी ठरते? गरम वस्तू पसरण्याची प्रवृत्ती दर्शविते आणि त्याची बल ताऱ्याच्या केंद्रापासून दूर कार्य करते. हे बल वायूचे कण विखुरण्याचा प्रयत्न करते. गरम वायूमुळे गुरुत्वाकर्षण बल आणि बल यांच्यातील समतोल तारा स्थिर ठेवतो. काच निर्मिती टीप लिहा. काच निर्मितीसाठी मिश्रण वापरले जाते. भट्टीमध्ये 1700 अंश सेल्सिअस तापमानापर्यंत गरम केल्यास ते वितळते. काचेचा एकजीव द्रव तयार होतो. पण जर वरील मिश्रणात टाकाऊ काचेचे तुकडे मिसळले तर सुमारे 850 अंश सेल्सिअस तापमानपर्यंत ते मिश्रण वितळते आणि काच तयार होतो. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची सामान्य विज्ञानाची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.